ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माघी गणेशोत्सव निमित्ताने कल्याणमध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांच्या माध्यमातून श्रीराम मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. यावेळी आमदार भोईर यांना तुम्ही अयोध्येत जाणार आहात का असं विचारलं असता त्यांच्याकडून सांगण्यात आलं की देवाचे असे संकेत मिळाले की तू इथेच थांब आणि इथेच राम मंदिर बनव. त्या हिशोबाने प्रभू श्रीरामाचं भव्य मंदिर बनवलं आहे. त्याचबरोबर आम्ही सर्वजण एकत्रपणे अयोध्येमध्ये जाऊन प्रभू श्रीरामाचं दर्शन देखील घेणार आहे.
असे संकेत असावे का इथे राम मंदिर तयार होणार आहे, त्यामुळे अयोध्येला काय जाण्याची गरज वाटली नाही. देवाचे असे संकेत मिळतात की बाबा तू पण इथे थांब आणि मंदिर इथेच बनव. त्या हिशोबाने मंदिर बनवलेलं आहे आपण.
विश्वास आहे का पुढे म्हणजे आम्ही एकत्र सगळे एकत्र जाऊ?
जाऊ ना, सर्व एकत्र जाऊ, काय ना जाणार, असं काय विशेष नाही. ठीक आहे, काही छोट्या मोठ्या घटना सोडल्या तर आम्ही सर्व एकत्र येत आणि एकत्रच आम्ही अयोध्येला कधी ना कधी जाणार.
भक्तांना तुम्ही काय आवाहन करणार?
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.